रिसोड येथील श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार. रिसोड येथील श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात दिनांक 22 मे 2024 रोजी इयत्ता 12वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये गुणवत्ता प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी शिक्षण संस्था वाशिमचे अध्यक्ष तथा अमरावती विभागाचे शिक्षक आमदार डॉक्टर किरणराव सरनाईक हे होते. तर प्रमुख उपस्थितांमध्ये स्थानिक शाळा समिती संचालक पंजाबराव देशमुख, जितेंद्र कुमार दलाल, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य संजयराव देशमुख, शिवाजी प्राथमिक उर्दूचे मुख्याध्यापक अनिस खान हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज व शिवाजी शिक्षण संस्थेचे आद्य संस्थापक स्वर्गीय ॲडव्होकेट अप्पासाहेब सरनाईक यांच्या प्रतिमाचं पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचा शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी इयत्ता 12वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये प्रत्येक शाखेमधून पहिल्या तीन गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांसह शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक पंजाबराव देशमुख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच पालकांमधून अखिल घनकर यांनी आपले विचार व्यक्त केले. अध्यक्षीय स्थानावरून पुढे बोलताना किरणराव सरनाईक म्हणाले की विद्यार्थ्यांसाठी 12वीचं वर्ष अत्यंत महत्त्वाचे असते. हे वर्ष त्यांच्या पुढील शैक्षणिक कारकिर्दीला वळण देणारे वर्ष असते. आजच्या काळामध्ये गुणवत्ता जरी वाढली असली तरी स्पर्धाही तितकीच वाढलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी न डगमगता आत्मविश्वास व मेहनत करण्याची जिद्द दाखवल्यास त्यांना इच्छित ध्येय गाठण्यास मदत होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय आई वडिलांसह शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक, प्राध्यापक व विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून व विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग प्रवेश परीक्षेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी संस्थेमार्फत सुरू करण्यात आलेल्या शिवाजी स्कॉलर्स अकॅडमीचे संचालक डॉक्टर स्नेहदीप भैया सरनाईक यांना दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य संजयराव देशमुख यांनी केले, तर संचालन प्राध्यापक विजय देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक मोहम्मद जुनेद यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, प्राध्यापक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.